काही नाही.
उमेदवार चांगला आहे का?
हो, चांगला आहे.
काम करेल का?
रामासारखा आहे.
रामासारखा जी.
तर राम शेळक्यासारखं निर्मळ मनाचं माणूस कुणीच नाही आणि इमानदारीनं कामं केली, पण खऱ्याला भाव देत नाहीत असे, आणि राम शेळकेच येणार.
बर, ठीक आहे. राम शेळकेच येणार?
येणार.
बर बर. राम शेळके.
राम शेळके चांगला आहे, सगळ्याला मदत करताय, सगळ्याला धरून चलताय, सगळ्यांची व्यवस्था करताय. आणि राम शेळकेच येणार आहे.
रामभाऊ शेळके.
रामभाऊ शेळके.
हा.
आपण मतदान करणार त्यांना?
हा, करणार.
का उगं म्हणता?
नाही नाही, करणार नाही.
निवडून येतील ते?
हा, येतील.
अपक्ष आहेत?
हा, येतील ना.
अपक्ष उमेदवाराला मतदान करणार तुम्ही?
हा, करणार.
त्यांच्या मागे कुठलं पक्षाचं पाठबळ नाही?
हा, नसू द्या ना.
तरी चालेल?
हा, चालेल.
राम शेळके यांचे चिरंजीव आहेत. तुझं नाव काय?
यश राम शेळके.
यश राम शेळके. तुझं काय म्हणणं आहे?
माझं सर्व जनतेला एकच विनंती की त्यांना माझ्या वडिलांना सहकार्य करावं, मतदान द्यावं, ही माझी विनंती. तिचं निवडून आले तर माझाही प्रश्न आहे, गल्ली चांगली होईल, गल्लीमध्ये कोणती अडचण नाही राहणार.
आपलं नाव? बर, आता हे उमेदवार जे आहेत आपले उभे वार्ड क्रमांक 3 मध्ये तुमचे, त्यांचं नाव काय?
राम शेळके.
राम शेळके. बरं, हे चांगले आहेत का?
चांगले.
कामं केलेत का ह्यांनी याच्या आधी? ते अपक्ष उभे राहिले, त्यांना पक्ष नाही, पक्षाकडून नाही त्यांनी, तर त्याबद्दल म्हणजे तुम्ही मतदान सहकार्य करणार आहेत का सगळे? बर बर बर. तुमचं काय म्हणणं आहे का?
काही नाही.
उमेदवार चांगला आहे का?
हो, चांगला आहे.
काम करेल का?
रामासारखा आहे.
रामासारखा आहे. बर बर बर. उमेदवार त्याच्याबद्दल?
चांगले चांगले काम करतात.
काम करतात. तुमचे आडी नडला पगारीच्या याच्यासाठी सर्वांसाठी सहकार्य करतात. काय म्हणणं आहे का उमेदवाराबद्दल?
नाही, चांगले.
चांगलं काम करतात.
चांगलं करतात.
याच्या आधी ते नगरसेवक म्हणून होते, 5 वर्ष उभे होते, त्यांनी चांगले कामं केलेत?
हो, चांगले केले.
तुमच्या समस्या वगैरे सोडवल्यात? कसं आहे म्हणणं त्यांच्याविषयी?
लय चांगलं.
खूप चांगले आहेत. राम शेळकेला मतदान करणार तुम्ही? बर. त्यांची निशाणी आता आज त्यांना चिन्ह भेटलंय, तुम्हाला माहिती आहे काय चिन्ह आहे? ST bus. ST bus त्यांना चिन्ह भेटलेलं आहे. सहकार्य करणार? तुम्ही करणार त्यांना मतदान? जी.
तर राम शेळक्यासारखं निर्मळ मनाचं माणूस कुणीच नाही आणि इमानदारीनं कामं केली, पण खऱ्याला भाव देत नाहीत असे, आणि राम शेळकेच येणार.
बर, ठीक आहे. राम शेळकेच येणार?
येणार.
बर बर. राम शेळके.
राम शेळके चांगला आहे, सगळ्याला मदत करताय, सगळ्याला धरून चलताय, सगळ्यांची व्यवस्था करताय.
बर.
आणि राम शेळकेच येणार आहे.
बर, तुम्ही मतदान करणार?
करणार.
चिन्ह माहिती त्यांचं?
माहिती आहे, यश बसी बसून जायचं.
ST bus, तुम्हाला फुकट आहे प्रवास?
हो, फुकट प्रवास आहे.
हा, तुमचे मिस्टर राम शेळके हे नगरपालिका वार्ड क्रमांक 3 मध्ये अपक्ष उभे आहेत, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
काही नाही, त्यांनी कामं वगैरे केलेले सगळ्या जनतेचे, त्याच्यामुळे त्यांच्या पाठीशी सर्व जनता उभी आहे.
यांचं असं म्हणणं आहे की गेले 5 वर्षापासून त्यांनी कामं केलेले आहेत. 5 वर्षापासून किती किती वर्ष नगरसेवक राहिले ते?
5 वर्ष.
त्याच्या आधी?
त्याच्या आधी नव्हते.
गेले 5 वर्ष म्हणजे नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. हां, यांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस प्रशासन इथं होतं, नगराध्यक्ष नाही नव्हते, म्हणजे प्रशासन होतं, त्यावेळेस यांनी नगरपालिकेच्या अध्यक्ष नसतानाही इथल्या समस्या सोडवलेल्या आहेत. अनिकेत, तुझं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं आहे, आमच्या गल्लीतून रामभाऊजी उभा टाकले तर माझ्या आई वडिलांना सांगणार आहे, त्यांनाच मतदान करा म्हणून.
तुझ्या आईवडिलाला तू सांगणार त्यांनाच मतदान करा. कोणाला मतदान करा?
रामभाऊजी शेळकेला.
रामभाऊ शेळके. बर बर. त्यांचं चिन्ह काय आहे त्यांचं?
बस.
बस चिन्ह आहे त्यांचं, ST bus. बर बर, ठीक आहे. तू कितवीला आहेस?
मी सातवीला.
सातवीला आहेस. बर, ठीक आहे. तू कुठं राहतो?
इस्त्रीच्या दुकानाच्या अलीकडे.
बर बर, इथं त्यांच्या वॉर्डमध्ये राहतो ना. आपल्यासोबत अपक्ष उमेदवार राम राम शेळके यांचे चिरंजीव आहेत. तुझं नाव काय?
यश राम शेळके.
यश राम शेळके. तुझं काय म्हणणं आहे?
माझं सर्व जनतेला एकच विनंती की त्यांना माझ्या वडिलांना सहकार्य करावा, मतदान द्यावं, ही माझी विनंती. तिचं निवडून आले तर माझाही प्रश्न आहे, गल्ली चांगली होईल, गल्लीमध्ये कोणती अडचण नाही राहणार.
लहान मुलगा आहे त्यांचा. तू कितवीला आहेस?
मी यंदा सहावीला आहे.
तो सहावीला आहे आणि त्याचं म्हणणं आहे की माझ्या वडिलांना मतदान करा, त्यांना सहकार्य करा. ते जरी अपक्ष उभे आहेत ना?
हो.
अपक्ष आहेत, पण त्यांना मतदान करा आणि ते निवडून आल्यानंतर आम्ही गल्लीचा विकास करू, असं त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद. आपण पाहता SP live Marathi, ABP वार्ता.